श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो होळीनिमित्त आहे, म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. आपल्याला वैज्ञानिकदृष्ट्या असं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या प्रत्येक सणाला काही ना काही महत्त्व आहे आपल्या सणाला. होळी हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानले जातो. दुसरीकडेच धार्मिक मान्यतानुसार हा सण वाईटांवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून, म्हणजे ज्या वाईट गोष्टी आहेत त्यावरती आपल्याला विजय मिळवायचा असतो. म्हणजे वाईट विचार असतील, वाईट आपली जी काही प्रवृत्ती असेल त्यावरती विजय मिळवणारा हा सण आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडीशी माहिती आपण बघूया आधी. होळी हा मुख्यतः रंगाचा सण आहे. होळी सणाला हिंदू धर्मामध्ये विशेष असं महत्त्व आहे. जो सर्वात प्राचीन सणांपैकी एक सण आहे, जो 2 दिवस मोठ्या थाटामाटात रंग आणि थंडपणाने साजरा केला जातो. पहिल्या दिवशी होलिका दहन असते, त्याला छोटीशी होळी म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी रंगांचा सण असतो, त्याला धुलेंडी म्हणतात किंवा धुलीवंदन म्हणतात. यावेळी सर्व लोक एकत्र येतात, रंग खेळतात आणि उत्सव साजरा करतात. आता हा सण वेगवेगळ्या देशामध्ये साजरा केला जात असतो. तर याच्यामागे एक छोटीशी कथा आहे, ती आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. ही सर्वात प्रसिद्ध कथा आहे जी भगवान विष्णूचा भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपूची बहीण होलिका यांच्याशी संबंधित आहे. प्रल्हाद हा राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपूचा मुलगा असतो. तो भगवान विष्णूचा खूप मोठा भक्त असतो, पण त्याचे वडील जे असतात म्हणजे हिरण्यकश्यपू असतात, तो भगवान विष्णूला आपला शत्रू मानत असतो. अशाच परिस्थितीमध्ये जेव्हा मुलगा प्रल्हाद त्याचाच भक्त निघतो, भक्त म्हणजे भक्त आहे त्याला जेव्हा कळतं तेव्हा त्याला थांबवण्याचा तो प्रयत्न करत असतो. तर अशाच परिस्थितीत हिरण्यकश्यपू होलिकाच म्हणजे जिला अग्नीत न जळण्याचे वरदान मिळाले आहे, म्हणजे हिरण्यकश्यपूची जी बहीण असते ती प्रल्हादसोबत अग्नीत बसवण्याची आज्ञा दिली जाते. जेव्हा होलिका तिच्या भावाच्या आज्ञेनुसार प्रल्हादला तिच्या मांडीवर घेऊन बसून अग्नीत गेली, तेव्हा भगवान विष्णूंची प्रल्हादला जेव्हा ते वाचवतात त्याचा परिणाम म्हणून होलिका जी असते ती अग्नीत जळून खाक झालेली असते. अशा प्रकारे म्हणजे वाईटांवरती चांगल्या गोष्टीचा विजय मिळवण्याचे प्रतीक म्हणजेच हा सण आहे. या सणामध्ये खूप पौराणिक महत्त्व आहे, प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही आहे. आता होळी कशी साजरी करायची ते आपण बघूया.
तर काही नाही, या दिवशी काय करायचं, अंगणात छोटीशी जागा सारवून घ्यायची आहे. त्याच्या सारवून झाल्यानंतर रांगोळी काढायची आहे. मधोमध शेणाच्या गोवऱ्या असतात, ते का त्यात एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा जो असतो, एरंडाचे जे झाड असते त्याची एक फांदी ठेवायची असते. त्याच्या भोवतीच लाकडी जे असतात, लाकडे म्हणजे लाकडी गोवऱ्या त्या रचायच्या, त्याची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला पुरणाचा जो सगळा स्वयंपाक असतो तो सगळा स्वयंपाक करायचा आहे. ग्रामीण भागामध्ये सगळेजण एकत्र येऊन मस्त हा सण साजरा करत असतात. गोवऱ्या लाकड्या गोळा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून झाल्यानंतर त्यात नारळ अर्पण करायचा असतो आणि तो खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक आपल्या केंद्रातला जो सेवेकरी आहे तो आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटीशी होळी पेटवत असतो. नंतर हातात पाणी घेऊन 3 प्रदक्षिणा आपल्याला त्या होळीभोवती मारायच्या आहे आणि म्हणायचं आहे की मला व माझ्या कुटुंबांना सुख शांती मिळावी यासाठी मी हे होळीचे पूजन करत आहेत, असा संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर जी होळी आपल्याला पेटवायची आहे ती घरातल्या विस्तवाने पेटवायची आहे. पंचोपचार पूजा करून आपल्याला होळीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. खोबऱ्याची वाटी आहे किंवा नारळ आहे ते भाजून त्याचा प्रसाद आपल्याला घ्यायचा आहे. तसेच प्रत्येक घरात उपद्रव करणारा जीव म्हणजे जे असतात आपलं झुरळ असतात, डास असतात, कोणाकोणाच्या घरात ढेकूणसुद्धा असतात, त्याच्या कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकायच्या आहे. म्हणजे ते जीवाणू आपल्या घरातील जे काही आहे ते नष्ट होऊन जात असतात. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्याला अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांचीसुद्धा होळी करायची आहे. संपूर्ण वर्षाच्या शेवटी सर्व गोष्टी सोडून द्यायचा आहे. हाच या सणाचा उद्देश आहे. तर सर्वांनी नक्की आपल्यातले जे काही वाईट गुण आहेत, वाईट जे काही आपले दोष असतील तर ते दोष आपल्याला उद्या म्हणजे होलिका दहनामध्ये आपल्याला ते दहन करून टाकायचे आहे. तर छान अशी होळी साजरी करूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.